घ्यायची तुम्ही सवय लावा. आपण जसं चांगला टाय विकत घेतो, चांगला कोट विकत घेतो, पॅन्ट शर्ट विकत घेतो, चांगला ड्रेस विकत घेतो, चांगली चप्पल विकत घेतो, तर आपण आता असं ठरवायचं इथून पुढच्या काळामध्ये की मला जर पैसे मिळाले तर त्याच्यामधून पुस्तकं घेऊ. तुम्हाला आता नोकरी पण लागणार आहे 4-5 वर्षामध्ये, तर नोकरी लागल्यानंतर पुस्तकं घ्यायची. तुम्ही जर माझ्या घरी आले, लांब आहे माझं घर, किती पुस्तकं आहेत माझ्या घरी? 900 पुस्तकं आहेत माझ्या घरी, 900 पुस्तकं विकत घेतले. पुस्तकं विकत घेतले तरच तुम्ही बोलू शकता ना. आज तुम्ही मला का बोलवलं? मी पुस्तकं वाचलीत म्हणून बोलवलंय ना, मला बोलता येतं म्हणून बोलतो. मी का बोलू शकतो? वाचन केलंय म्हणून बोलू शकतो. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आजपासून आपण वाचनाची सवय लावावी साने गुरुजींपासून प्रेरणा. तुम्हाला सांगतो, आपण खूप कमी गरिबी पाहिलेली आहे. तुमच्यापैकी काही विद्यार्थी कदाचित गरीब असतील. साने गुरुजींचं वैशिष्ट्य असं की या माणसा इतकी गरिबी कोणीच भोगलेली नाही. पहिलीत असताना साने गुरुजींनी फी भरली नाही म्हणून त्यांचं नाव शाळेतून काढून टाकलेलं आहे. तुम्ही कल्पना करू शकता, तुम्ही कॉलेजला आले, तुम्हाला सांगितलं फी भरली नाही, चला घरी, कसं वाटेल तुम्हाला? असं करणार नाही कॉलेज, पण सांगतो. पण पहिलीत असताना साने गुरुजींना शाळेतून काढून टाकलं. पहिलीत मुलांना किती वाईट वाटलं असेल, 6 वर्षाच्या पोराला. साने गुरुजी औंध संस्थांमध्ये शिकायला होते. त्या औंध संस्थांमध्ये असताना साने गुरुजींना दिवाळीची सुट्टी लागली. दिवाळीच्या सुट्टीमध्ये घरी जायला रत्नागिरीपर्यंत यायला पैसे नाहीत. दिवाळीच्या सुट्टीत साने गुरुजी घरी गेले नाही, तिथं राहिले. किती वाईट वाटलं असेल बघा. तुम्हाला दिवाळी सुट्टी सांगितलं इथंच राहायचं कॉलेजमध्ये, किती वाईट वाटलं. खायचं काय? एका गिरणीवाल्याकडे गेली आणि त्याला सांगितलं की खाली जे पीठ सांडतं ते पीठ मला द्या. आणि त्या पिठाच्या भाकरी खाऊन साने गुरुजींनी शिक्षण पूर्ण केलं. आपण किती भाग्यवान मला सांगा की अशी कोणाला वेळ आहे का तुमच्यापैकी की पिठाच्या भाकरी करून खाल्ल्या गिरणीत पिठानं? गुरुजीं पुण्याला शिकायला होते. पुण्याला शिकायला असताना साने गुरुजींना ट्रेनिंग स्कूलमधले विद्यार्थी डबे लावायचे. गुरुजींना डबे लावायचे ऐपत नव्हती साने गुरुजींकडे.
विद्यार्थ्यांची इतकी सेवा करायची की बाथरूममध्ये विद्यार्थी बाथरूममध्ये कपडे तसेच ओले टाकायचे. रोज सकाळी त्या बाथरूममध्ये जाऊन विद्यार्थ्यांच्या सगळे कपडे धुवून काढायचा, टॉवेल धुवून काढायचा, ते वाळत टाकायचे. मुद्दा मुलांच्या खोल्या झाडून काढायच्या. इतका सेवाभावीपणा होता. मुलांना विशेषतः मी सांगेल मुलांना की साने गुरुजी उत्तम स्वयंपाक करायचे. मुलींना नाही सांगत मी, मुलांना सांगतो. आज मला सुद्धा चहा सोडून काहीच येत नाही, मी असं कौतुकाने सांगतो, पण हे चांगले लक्षण नाही ना. आपण जे खातो ते आपल्याला बनवता आलं पाहिजे. साने गुरुजी उत्तम स्वयंपाकी होते. ज्या ज्या घरामध्ये साने गुरुजी गेले त्या त्या घरामध्ये त्यांनी स्वयंपाक करून सगळ्यांना खाऊ घातलेले. बाईला म्हणायचे की तुला आज सुट्टी, पुरुषांना सुट्टी मिळते, बायकांना कुठे सुट्टी मिळते. आणि गुरुजी स्वतः भांडे घासायचे, स्वतः स्वयंपाक करायचे, त्या बाईचं जेवण होईपर्यंत तिच्या शेजारी बसून राहायचे. म्हणजे स्त्रियांवरचं साने गुरुजींचं प्रेम हे प्रचंड होतं. आणि म्हणून साने गुरुजींना माऊली म्हटलं जातं, महाराष्ट्राची माय माऊली. कारण आईसारखं हृदय होतं त्यांचं, बापासारखं नव्हतं, आईसारखं हृदय होतं. अत्यंत प्रेमळ असं हृदय साने गुरुजींचं होतं.